नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, गेली चारशे वर्ष ही महाराष्ट्राची भूमी गुलामगिरीमध्ये अडकलेली होती. परकीय शत्रू सातत्यानं या भूमीतील सर्वसामान्य जनतेवर सातत्यानं अन्याय अत्याचार करायचे. मग त्यामध्ये विजापूरची आदिलशाही असेल, गोलकोंड्याची कुतुबशाही असेल, अहमदनगरची निजामशाही असेल, जंजिऱ्याचे सिद्दी असतील, इंग्रज असतील, डच असतील, फ्रेंच असतील किंवा दिल्लीचे मोगल असतील, हे सर्व व्यक्ती सातत्यानं सर्वसामान्य जनतेवर अन्याय अत्याचार करायचे आणि इथली सर्वसामान्य जनता आपल्यावर होणारे अन्याय अत्याचार शांतपणे सर्व काही सहन करायची. खरं तर आपल्यावर होणारे अन्याय अत्याचाराविरुद्ध आपण आवाज उठवावा आणि या भूमीमध्ये आपण स्वतःचं स्वतंत्र राज्य निर्माण करावं असा साधा विचार सुद्धा इथल्या सर्वसामान्य माणसांच्या मनामध्ये कधी येत नव्हता. खरं तर मित्रांनो, अशा काळामध्ये महाराष्ट्राच्या भूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म होतो आणि त्यावेळेस मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी इथल्या सर्वसामान्य माणसांच्या मनामध्ये अन्यायाविरुद्ध लढण्याची जिद्द, ती इच्छाशक्ती खऱ्या अर्थानं निर्माण केली. आपणही या बलाढ्य असणाऱ्या शत्रूंचा पराभव करून या भूमीमध्ये स्वतःचं स्वतंत्र राज्य निर्माण करू शकतो हा आशावाद सगळ्यात आधी सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केला. राज्य काही तलवारीच्या बळावर निर्माण करता येत नाही. जर आपण सर्व एकत्र आलो तर बलाढ्य असणाऱ्या शत्रूंचा सुद्धा आपण निश्चित पराभव करू शकतो हा विश्वास सगळ्यात आधी सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केला. आणि आता ही सर्वसामान्य जनता छत्रपती शिवाजी महाराजांच्या नेतृत्वामध्ये एकत्र आली आणि ही सर्वसामान्य जनता आता बलाढ्य असणाऱ्या शत्रूंसोबत खऱ्या अर्थानं लढू लागली. पण मित्रांनो, शिवाजी राजांच्या काळामध्ये इथल्या महाराष्ट्रातली सर्वसामान्य जनता मोठ्या प्रमाणात अज्ञानामध्ये आणि अंधश्रद्धेमध्ये अडकलेली होती. समाजामध्ये मोठ्या प्रमाणात अज्ञान आणि अंधश्रद्धा त्या काळात अस्तित्वात होती. शिवाजी राजांपूर्वी तर मित्रांनो, एखाद्या राजाला साधं युद्ध लढण्यासाठी युद्धभूमीवर जायचं असेल तर त्यासाठी सुद्धा तो मुहूर्त बघायचा. जोपर्यंत त्याला चांगला मुहूर्त भेटत नाही तोपर्यंत तो साधा युद्ध लढण्यासाठी सुद्धा जायचा नाही. मित्रांनो, शिवाजी राजांनी आपल्या आयुष्यामध्ये कधीही या गोष्टींना महत्त्व दिलं नाही. शिवाजी राजांनी आपल्या आयुष्यामध्ये कोणतीही लढाई मुहूर्त बघून कधीही केली नाही. अंधश्रद्धा या गोष्टीला शिवाजी राजांनी समाजातून खऱ्या अर्थानं नष्ट केलं. खरं तर मित्रांनो, शिवाजी राजांनी आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही लढाया केल्या त्या लढायांपैकी सगळ्यात जास्त लढाया शिवाजी राजांनी रात्रीच्या केल्या. आणि त्याही पेक्षा महत्वाची गोष्ट म्हणजे शिवाजी राजांनी अमावस्येच्या रात्री आपल्या आयुष्यातील सगळ्यात जास्त लढाया शिवाजी राजांनी अमावस्येच्या रात्री केल्या.
अमावस्येच्या रात्री रात्रीच्या काळोख अंधाराचा फायदा घेत शिवाजी राजांनी बलाढ्य असणाऱ्या शत्रूंचा सुद्धा पराभव केला. शिवाजी राजांपूर्वी मित्रांनो, हिंदू समाजामध्ये एक परंपरा काही लोकांनी स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी निर्माण करून ठेवली होती. आपण समुद्र मार्गाने इथल्या सर्वसामान्य जनतेनं प्रवास करायचा नाही. जर आपण जर तो समुद्र मार्गाने प्रवास केला तर आपला धर्म बुडणार, अनर्थ होणार, अशी प्रथा या लोकांनी स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी इथल्या समाजामध्ये निर्माण करून ठेवली. सिंधुबंदी नावाची ती प्रथा. शिवाजी राजांनी ही गोष्ट सगळ्यात आधी ओळखली. समुद्र मार्गाने प्रवास करत परकीय देशातील शत्रू आपल्या देशामध्ये येतात, आपल्या देशामध्ये ते या ठिकाणी येऊन व्यापार करतात, आपल्या देशातील संपत्ती ते त्यांच्या देशामध्ये घेऊन जातात. खरं तर हे सर्व लोक दुसऱ्या देशातून समुद्र मार्गाने आपल्या देशात येतच राहिले तर एके दिवशी हे लोक निश्चितच आपल्याला गुलामीमध्ये आपला देश अडकणार. ही गोष्ट शिवाजी राजांनी ओळखली होती आणि म्हणून मित्रांनो, परकीय देशातून येणाऱ्या शत्रूंना रोखण्यासाठी शिवाजी राजांनी स्वतःचा आरमार निर्माण केला. आपल्या देशाला धोका हा जमिनीवरनं नाही तर या देशाला असणारा धोका हा समुद्रावरनं आहे. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट शिवाजी राजांनी त्या काळात सांगितली होती. भारताच्या इतिहासामध्ये स्वतःचा आरमार निर्माण करणारा राजा म्हणून सगळ्यात आधी आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यावं लागतं. जर शेतकऱ्यांवर कोणी अन्याय करत असेल तर तो अन्याय सहन केला जाणार नाही, म्हणून शेतकऱ्यांवर अन्याय करणाऱ्या शत्रूंविरुद्ध आवाज उठवणारा व्यक्ती म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आपल्याला सातत्यानं घ्यावं लागतं. शिवाजी राजांनी शेतकऱ्यांच्या पोरांच्या हातामध्ये शस्त्र दिली, त्यांना शेती करण्याचं ज्ञानाबरोबरच युद्ध लढण्याची कला सुद्धा त्यांच्यामध्ये शिवाजी राजांनी निर्माण केली. सहा महिना शेतकऱ्यांची पोरं शेतामध्ये काम करायची आणि त्यानंतर पुन्हा सहा महिने हातामध्ये शस्त्र घेऊन हीच शेतकऱ्यांची पोरं स्वराज्याच्या रक्षणा करण्यासाठी युद्धभूमीवर युद्ध लढण्यासाठी जायची. अशा प्रकारे मित्रांनो, शेतकऱ्यांच्या पोरांना घडवण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. राज्य निर्माण करत असताना शिवाजी राजांनी कधीही कोणत्याही व्यक्तीबद्दल जातीपातीमध्ये किंवा जाती धर्मामध्ये महाराजांनी भेदभाव केला नाही. हे राज्य अवघ्या जाती धर्माच्या लोकांचं आहे आणि सर्वांनी त्याचं रक्षण करावं हा विचार खऱ्या अर्थानं शिवाजी राजांनी इथल्या सर्वसामान्य माणसांच्या मनामध्ये रुजवला आणि मग इथली सर्वसामान्य माणस जनता खऱ्या अर्थानं एकत्र येऊन या राज्याच्या रक्षणासाठी खऱ्या अर्थानं लढू लागली, संघर्ष करू लागली. आणि म्हणूनच मित्रांनो, या भूमीमध्ये स्वराज्य नावाचं हे लोककल्याणकारी राज्य निर्माण झालं. खरं तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एवढाच आशावाद, मनपूर्वक धन्यवाद.